त्यांची तुम्हाला पुरावे द्यायला लागणार. उद्या आता सम
solapur solapur जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस जास्त आमदार होते त्यावेळेस पक्षानं एवढं कधी लक्ष दिलं नाही. म्हणजे कॅबिनेट मंत्री संपर्क पक्षामध्ये, एक उपाध्यक्ष सहसंपर्क आणि मुलांना समन्वय, तर आता सगळे सोडून गेलेले आहेत.
सांगतो, solapur जिल्ह्याची अख्खी जबाबदारी मी स्वतःहून घेतली. मी स्वतः का घेतलेली की solapur जिल्ह्यामध्ये माझं थोडंफार मला वाटतंय की हे माझं गाव आहे, या ठिकाणची जी लोक आहेत ती आपली आहेत, त्या दृष्टिकोनातून आपण संपूर्ण solapur जिल्ह्याची आपण जबाबदारी घेतलेली. आता ज्या टायमाला जबाबदारी घेतली तर बदल तर घडून आणायचाच आहे आपल्याला. त्या टायमाला तुम्ही सगळेजण आम्हाला सहकार्य करा, तुम्हाला दिसेलच बदल झालेला.
जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या बाबतीत काय परिस्थिती आहे?
तुम्हाला असं वाटतं तुम्हाला तुम्हाला असं वाटतंय का की कोरे आणि पवारांच्या राजकीय समीकरणामध्ये
होणार म्हणून तर तीन दिवसाचा दौरा ठेवलाय ना, होणार आहे म्हणूनच मी बी येणार आहे ना इथं.
तर भाजप भाजप सोबत आपली युती आहे गेल्या अनेक वर्षापासून आणि आता solapur शहरात अजूनही लोकांना तीन दिवसात पाणी पुरवठा मिळत नाही, दोन दिवसात मिळत नाही. आता तुम्ही लोकांना मतदारांसमोर जाताना तुम्ही काय म्हणून जाणार?
तुम्ही किती वर्ष काम करता? पंधरा वर्ष. बदल काय झालाय का आतापर्यंत? आता मी मागचं ऐका ना, ऐका,
हे चांगलं होतं साहेब, वीस वर्षापूर्वी एक दिवसाआड होता, त्यानंतर तो आलाय ना, आता सहा दिवसाआड झालाय. मग आपण सत्तेत असताना इथं कोणीही आवाज उठवत नाही.
ही निवडणूक आहे, महानगरपालिकेच्या लोकांच्या हितासाठीची निवडणूक आहे. महानगरपालिकामध्ये ज्या ज्या विकास कामं खरं तर महानगरपालिकेच्या माध्यमातून केली गेली पाहिजे, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, अंडरग्राऊंड केबल असेल, रस्ते असेल, झोपडपट्टीचा विकास असेल, खऱ्या अर्थाने हा झालेला नाही असं माझं मत आहे. पण आता यापुढे जर ह्या solapur शहरातील नागरिकांनी जर आम्हाला महानगरपालिकेमध्ये बहुमत जर दिलं तर त्याचा बदल तुम्हाला आदरणीय दादाच्या नेतृत्वाने केलेला दिसेल.
तेच विचारतो साहेब की नेमके असे कोण?
बरं झालं साहेब.
त्या दृष्टिकोनातले सर्वच मुद्दे आता महत्वाचे आहेत ना साहेब. मी या गावचा आहे, मला चांगलं माहिती आहे. खरं बघितलं तर ह्या सोलापूरमध्ये अनेक कॅबिनेट मिनिस्टर झाले, अनेक मंत्री झाले, पण ज्या पद्धतीने सोलापुराचा विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने झालेला नाही. तो विकास होण्याच्या दृष्टिकोनातूनच आम्ही सर्वजण जबाबदारी घेणार आहोत.
नव्वद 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 पर्यंत.